हॅलो विश्वर भाऊ ना हा बोलतो मी बोलतोय अच्छा बोल ना ते केबीसी म्हणून ते आदिता बच्चनच असलं नाही का तुम्ही काय केलंय माझा अकाउंट नंबर ती मागितला होता कस बँकेचा अकाउंट नंबर हा हा मग मी दिला नाही फक्त त्यांनी माझा व्हॉट्सअप हॅक केलं काय केलं हा त्याला माझा व्हॉट्सअप हॅक केलंय दुसऱ्यांदा घेतलं तर ईमेल आयडी मागतो आयडी सगळं टाकलं नाही त्याला अच्छा कशी लाडा आली तुझ्याकडे काय विषय होता ते पण त्याला काही वाटायला म्हणून सांग होती ते फेक आहे सगळं ते समोरचा व्यक्ती कॉल केला उचलतोय हो का हो उतरत नाही व्हॉट्सअपवरनं कॉल करता येतं पण आता मला ती कॉल करता येईल हं हं नंबर आहे त्यांचा नाव काय त्याचं नाव काय सांगल नाही त्यानी बरं तुझं नाव काय अभिषेक आविषयक च झालं कुठून बोलतो आहे मुक्षशी मुक्षी घर टेक्स्ट मायसेजवर बोलतो मी त्याला आणि नंबर देतो आहे तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपवरनं ती करतो कॉल ठीक आहे सांग नंबर बर त्र्याहत्तर हा ठीक आहे बोलतो मी त्याला हॅलो हा मी म्हटलं त्या नंबरवरती कॉल केला कॉल वगैरे उचलत नाही तू कोर्स सांगितला होता का त्याला तुझा व्हॉट्सअपचा कोर्स सांगितला होता ना हा सांगितलं होतं तेवढा अरे काय ना तुझं का तुला दाखवता सांग कि तिथे एक तासात चालू होईल म्हणून हा अकरा तास सांगितलं बरं अकरा तासात तुझा व्हॉट्सअप चालू होईल तो काय कॉल उचलत नाही समोरचा आणि हे सगळं फेक असतं रे आता कोणाला काही माहिती सांगायची नसते ना पर्सनल माहिती नाही मी ना तुम्हाला अरे मग तुम्ही अनुभव की व्यक्तीचा तुम्हाला मेसेज येतो त्याच्यावर तुम्ही बोलताय ह्याच्यात तुमची पण चुकी आहे ना आज व्हॉट्सअप झालाय उद्या तुझ्या बँकेमधून पैसे गेले असते ना आखण दुखान पटवून आता काय कर माहितीये का अकरा तासन तुझा व्हॉट्सअप चालू होईल जर तुला कॉल आला का त्याचा मॅसेज वगैरे आला का त्याला डायरेक्ट शिव्या घाल तू आणि त्याला तुझा कोड सांगू नको नाही नाही तो पूर्णपणे तुझा डाटा काढून घेईन मोबाईलचा व्हॉट्सअपचा सब बरोबर आहे हा हा ठीक आहे आणि याच्या पुढे कोणाला माहिती सांगू नको अशी कळलं काय काल मेसेज वगैरे आले का डायरेक्ट शिव्या घालायच्या हा चल पुन्हा दम टाकते देऊ काय दोन टाकलं तू शिव्या घालणार त्याला आपल्या मराठी लँग्वेज मध्ये घालण्या शिव्या पण म्हणजे तुझं अकाउंट सगळं मोबाईल हॅक करून माहिती काय ना होत व्हॉट्सअप फक्त हॅक होईल तुझं बाकी काय ना होत बर हा हा